पीएम स्वामित्व योजनेचा सर्वसामान्य गरीब माणसांना लाभ होईल प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके स्वामित्व योजनेअंतर्गत सनदचे वितरण गावठाणातील प्रत्येक मिळकत धारकांना त्यांच्या मिळकतीची सनद उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र शासनाच्या वतीने प्रधानमंत्री स्वामित्व योजना राबवण्यात येत आहे या योजनेचा सर्वसामान्य गरीब माणसाला लाभ होईल असे राज्याचे आदिवासी मंत्री आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी सांगितले जिल्हा परिषदेच्या वसंतराव नाईक सभागृहात श्री उईके यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात काही लाभार्थ्यांना योजनेअंतर्गत सनद वाटप करण्यात आली यावेळी ते बोलत होते यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख प्रतीक मोकाशी आदी उपस्थित होते सर्वसामान्य माणूस सुखी समाधानी झाला पाहिजे यासाठी शासन विविध प्रकारच्या योजना राबवते प्रधानमंत्री स्वामित्व योजनेसह केंद्र व राज्य शासनाच्या इतरही योजना सर्व विभागांनी पुढाकार घेऊन राबवाव्यात असे पुढे बोलताना श्री उईके म्हणाले स्वामित्व योजनेअंतर्गत मिळकतींचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून तयार करण्यात आलेल्या जिल्ह्यातील दहा लाभार्थ्यांना त्यांच्या मिळकतींचे सनद श्री उईके यांच्या हस्ते वाटप करण्यात आले देशभर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज पन्नास हजार गावातील अठ्ठावन्न हजार लाभार्थ्यांना सनदचे वाटप करण्यात आले तसेच त्यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधला यावेळी व्यसन मुक्तीची सामूहिक शपथ घेण्यात आली सबस्क्राईब मिस एन अपडेट